आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन अंतर्गत पायाभूत सुविधा अडतीस गुण, शाब्दिक वर्णन फोटो आणि शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण या ठिकाणी फोटो आणि पी डी एफ कसे अपलोड करतात ते या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, या ठिकाणी स्कूल पोर्टलवर एवढा टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी क्लिक करतो आणि या कोपऱ्यात बघा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही जी टॅब आहे याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी युजर I D password टाका, इंटर टाका आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता बघा या कोपऱ्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा ही टॅब आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी पी डी एफ दोन एम बीच्या आत बनवायची, ती कशी बनवायची याचा देखील मी व्हिडिओ काढलेला आहे मागे. या ठिकाणी पार्ट ए पायाभूत सुविधा अडतीस गुण पार्ट ए या ठिकाणी मी पूर्ण भरलेले बघा तुम्ही पाहू शकता. शाब्दिक वर्णन देखील केलेले आहेत आणि फोटो देखील अपलोड अपलोड या ठिकाणी मी केलेले आहेत. शाब्दिक वर्णन काय आहे याची देखील मी पीडीएफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आता या ठिकाणी पार्ट ए भरलेला आहे भरलेला आहे मी पार्ट ए माझा पूर्ण झालेला आहे आणि पार्ट बी मध्ये मी गेलेलो आहे म्हणून या ठिकाणी पार्ट ए ग्रीन मध्ये दाखवत आहेत. चला या ठिकाणी आपण पायाभूत सुविधा अडतीस गुण या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे माझं पीडीएफ देखील आणि शाब्दिक वर्णन देखील. तर या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शन दिसते तुम्हाला, नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी आपण पार्ट बी मध्ये आलेलो आहेत, म्हणजे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण. या ठिकाणी मी सर्व शाब्दिक वर्णन व्हॉइस टायपिंग करून पटकन या ठिकाणी दहा मिनिटात ते होऊन जाते. या या ठिकाणी सर्व मी शाब्दिक वर्णन केलेलं आहे. हे सर्व मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. शाब्दिक वर्णन काय करतात हे जसं आहे तसंच या ठिकाणी मी तुम्हाला देऊन टाकेल. या ठिकाणी मी आता एक तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी करून दाखवतो स्कॉप अंतर्गत. बघा आपण सर्व शाळेंचा शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्कॉप बद्दल या ठिकाणी आपण सर्व माहिती भरलेली आहे. तर या ठिकाणी आपलं आता ती स्कॉपवरच आपण जे नोंदी केलेले आहेत किंवा जे त्या ठिकाणी प्रमाणपत्र आलेले आहेत, आपल्याला किती गुण मिळाले तर ते या ठिकाणी आपण पाहूया. आणि या ठिकाणी मी या ठिकाणी प्रत्यक्ष तुम्हाला करून दाखवतो. आता या ठिकाणी मी मागे येतो. आता आपण स्कॉपवर जाऊया. स्कॉपची बघा ही वेबसाईट आहे, ही देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला ठिकाणी मी क्लिक करतो. जी पहिली साईट आहे ते पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी लॉग इन व्हायचं आपल्याला, आपल्याला सर्वांना माहित आहे लॉग इन आपल्याला माहित आहे. इथं ईमेल ईमेल टाकायचा आणि पासवर्ड बनवलेला तो टाकायचा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर बघा आपण भरलेली माहिती बघा, आपला प्रतिसाद आहे चारशे या ठिकाणी मला मिळालेले गुण, आमच्या शाळेला मिळालेले गुण.
चारशे बावन्न पैकी दोनशे ऐंशी तर शंभर पैकी किती म्हणजे एकसष्ट टक्के नव्वद पॉईंट, म्हणजेच माझी शाळा एकसष्ट टक्के मध्ये आली, बी मध्ये आलेली आहे. तर ते या हा जो हा पूर्ण जो भाग आहे याला याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर त्याची पीडीएफ बनवा. आता याची ती मी पीडीएफ बनवलेली आहे, ती पीडीएफ अपलोड कशी करतात ते या ठिकाणी आपण पाहूया. परत मी आता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन त्यावर या ठिकाणी येतो. आल्यानंतर बघा आपल्याला आता ही जे लगेच तो पहिलाच या ठिकाणी पायाभूत सुविधेचा दाखवतो, याला या ठिकाणी नेक्स्ट करा. आता मी स्कॉप अंतर्गत ती पीडीएफ बनवलेली आहे, या ठिकाणी तुम्हाला फक्त ती अपलोड करून दाखवतो. या ठिकाणी स्क्रीनशॉट काढल्यानंतर त्याचं व्यवस्थित करा, त्याची पीडीएफ कशी बनवतात याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. माझी शाळा या ठिकाणी एकसष्ट ते सत्तर म्हणजे त्याचे मी टक्केवारी काढलेली आहे, ते एकसष्ट टक्के भरलेले आहे, एकसष्ट टक्के मध्ये येते म्हणजे बी श्रेणी मला आमच्या शाळेला मिळालेली आहेत. तर याला या ठिकाणी असं हे जे बॉक्स दिसतो पण तुम्हाला, या बॉक्सला क्लिक केल्यानंतर म्हणजे मी याला क्लिक करतो चार नंबरला, कारण माझी शाळा एकसष्ट टक्के गुणात आहेत म्हणजे ब मध्ये बी श्रेणी मिळालेली आहे. याला या ठिकाणी क्लिक करतो आणि त्याचा स्क्रीनशॉट काढला होता त्याची पीडीएफ बनवतो आणि या ठिकाणी अपलोड करतो. याला चूज फाईल या ठिकाणी मी क्लिक करतो, जिथं ठेवलेलं असेल त्या ठिकाणी ते पीडीएफला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. बघा मी पीडीएफ बनवलेली आहे स्कॉप प्रमाणपत्र, याला या ठिकाणी क्लिक करतो, ती आलेली या ठिकाणी. आता या ठिकाणी आल्यानंतर खाली बघा सेव्ह ऑप्शन दिसतो तुम्हाला, सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी data save successfully click here आहे, त्याला या ठिकाणी क्लिक करतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा ती पीडीएफ या ठिकाणी अपलोड झालेली आहे. या ठिकाणी पीडीएफ ती अपलोड झालेली आहे. जसे पीडीएफ अपलोड करू आपण डाटा सेव्ह सक्सेसफुली करू तर लगेच आपण पहिल्या पार्ट ए वर येऊन जाते. हे सर्व पार्ट एच आहे, याला या ठिकाणी नेक्स्ट करतो. आता जी पीडीएफ आपण त्या ठिकाणी भरलेली आहे ती भरल्या गेली की नाही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा आपल्या शाळेचा युडायस क्रमांक येतो आणि कितव्या नंबरची पीडीएफ आहे तर त्या ठिकाणी नंबर पण या ठिकाणी येऊन जाते. म्हणजे या ठिकाणी पीडीएफ अपलोड केलेली आहेत. आता याची बघा शेवटची तारीख आपल्या सर्व शाळांना एकोणीस डिसेंबरच्या आत सर्व फायनलाइज करणे बंधनकारक आहे, त्याच्यामुळे दिवस कमी आहेत, पटापट हे भरून घ्या, व्हॉइस टायपिंग करून घ्या. हे काय शाब्दिक वर्णन काय याची देखील मी पीडीएफ आहे जशी तशी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशा प्रकारे हे पटापट भरून घ्या. हे सर्व माहिती यात काही अडचण असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. अशा प्रकारे आपल्याला सर्व हे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी एकशे एक गुण या ठिकाणी पाहायचं आहे. पार्ट बी आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, पार्ट ए आणि पार्ट बी. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आपण. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.